तुम्ही पण अशी दोरी पायपिंग लावायचा विचार करताय तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पहिल्यांदा आपण बघू दोरी पायपिंगसाठी कपड्याची कटिंग कशी करायची. कपडा हा असा क्रॉस कटिंग करायचा. साठी 1.5 इंचाच्या पट्ट्या काढून घ्यायच्या की तो स्ट्रेच झाला पाहिजे. आता आपण कशी जोडायची ती बघूयात. त्यासाठी खालची पट्टी ही सरळ ठेवायची आणि वरची पट्टी ही उलट ठेवायची आणि दाखवल्याप्रमाणे क्रॉस शिलाई मारून घ्यायची. आणि हा कपडा कट करून हे अशी जोडून घ्यायची. आता दाबची सेटिंग बघूयात. दाबची सेटिंग अशी करायची की आपली सुई ही आपल्या राईट साईडला दाबला टच झाली पाहिजे, म्हणजे लेफ्ट साईडला सुईच्या आणि दाबच्या मध्ये आपल्याला गॅप भेटेल की आपली दोरी बरोबर मधून चालेल,
म्हणजे सुई त्या धाग्यावर चढणार नाही.
आता आपण पट्टीमध्ये धागा कसा घालायचा ते बघूयात. आता मी दाखवल्याप्रमाणे धागा पट्टीवर ठेवून अर्धा इंच पट्टी दुमडून घ्यायची. धागा हा लेफ्ट साईडला घ्यायचा आणि लेफ्ट साईडची पट्टी दुमडायची आणि शिलाई मारून घ्यायची. अशा प्रकारे ही पट्टी तयार झाली. आता हा एक्स्ट्राचा कपडा कट करून घ्यायचा. आता ब्लाऊजला जोडून घेऊयात. आता ही दुमड घातली, ही बाजू खालच्या साईडला आली पाहिजे. आता अर्धा इंच अंतर ठेवून ही पट्टी दाखवल्याप्रमाणे जोडून घ्यायची. जोडताना गळ्याच्या गोल शेपने जोडून घ्यायची. गळ्याचा जिथं गोल शेप आलेला आहे तिथं थोडीशी वरची पट्टी ओढून घ्यायची आणि जोडायची. मी दाखवले तशी पूर्ण पट्टी जोडून घ्या आणि हा एक्स्ट्राचा कपडा कट करून टाकायचा. आता जिथं गोल शेप आलाय तिथं असे कट मारून घ्यायचे, म्हणजे आपण जेव्हा पायपिंग दुमडतो तेव्हा ती उलट होत नाही, म्हणजे बरोबर शेपमध्ये बसले जाते. आता मी दाखवल्याप्रमाणे पट्टी दुमडून घ्या आणि शिलाई करून घ्या.
अशा प्रकारे आपली धागा पायपिंग तयार होते.
अशाच नवनवीन गोष्टी शिकण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.